नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. हो, आपण सगळे म्हणतो, एक दिवस मी यशस्वी होईन, एक दिवस मी श्रीमंत होईन, एक दिवस मी आत्मविश्वासी बनेन. पण खरी गंमत अशी आहे की तो एक दिवस कधीच येत नाही, कारण आपण वाट पाहतो आणि आपलं वागणं मात्र बदलत नाही. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज. Inspire and be inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे start acting like the person you want to become. जसं व्हायचं आहे तसंच वागायला सुरुवात करा. बहुतेक लोक काय करतात माहीत आहे का? ते म्हणतात की मी मोठा झालो की डिसिप्लिन आणेन, यश मिळाल्यावर कॉन्फिडन्स येईल, पैसा मिळाल्यानंतर माझं आयुष्य वेगळं असेल. पण हा विचार चुकीचा आहे. तुम्ही श्रीमंत झाल्यावर डिसिप्लिन येत नाही, यश मिळाल्यावर कॉन्फिडन्स येत नाही आणि पैसा आल्यावर ॲटिट्यूड बदलत नाही. तर हे सगळं आधी करावं लागतं. तुम्ही आत्ता डिसिप्लिन दाखवा, आत्ताच कॉन्फिडंट व्हा, आत्ताच तुमचं वागणं बदलवा आणि मगच पैसा, यश, प्रतिष्ठा तुमच्याकडे धावत येईल. विराट कोहलीनं अजून मोठी कामगिरी केली नव्हती, पण आधीपासूनच तो स्वतःला वर्ल्ड क्लास प्लेअर समजत होता. त्याचं डाएट, फिटनेस, प्रॅक्टिस हे सगळं त्यानं अगदी तसंच ठेवायला सुरुवात केली आणि म्हणूनच तर आज तो फक्त क्रिकेटर नाही तर एक ब्रँड आहे. जर तुम्हाला स्पीकर व्हायचं असेल तर आत्ताच बोलायला सुरुवात करा. बिझनेसमन व्हायचं असेल तर आत्ताच बिझनेसला सुरुवात करा. हेल्दी व्हायचं असेल तर आत्ताच एक्झरसाइज सुरू करा. आपलं मन काय मानतं तेच आपल्या आयुष्यात प्रकट होतं. जर तुम्ही स्वतःला सतत मी गरीब आहे, मी कमजोर आहे, माझ्याकडून काही होणार नाही असं सांगत राहिलात तर तसंच होणार. पण जर तुम्ही ठामपणे म्हणालात मी यशस्वी आहे, मी मजबूत आहे, मी श्रीमंत व्हायचं ठरवलं आहे आणि माझं वागणं तसंच आहे, तर तुमचं मन युनिव्हर्सला तसं अट्रॅक्ट करतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे हेच. आधी वागा जणू तुम्ही तो माणूस आहात आणि मग बघा युनिव्हर्स तुमची साथ कशी देतं ते. चला आता तुम्ही आतापासून काय करू शकता ते बघूया. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं रोल मॉडेल ठरवा. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जसं होऊ इच्छितो तसा जिवंत नमुना आपल्या डोळ्यासमोर असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल रोल मॉडेल का ठरवावा? तर त्यामुळे डायरेक्शन मिळते. आपण कुठं जायचं आहे त्याची दिशा रोल मॉडेल आपल्याला दाखवतो. मोटिवेशन मिळतं, त्यांचा संघर्ष बघून आपल्याला हिंमत मिळते, शॉर्टकट मिळतो, त्यांनी केलेल्या चुका आपल्याला टाळता येतात आणि त्यांच्या पद्धती आपल्याला शिकता येतात.
आयडेंटिटी निर्माण होते. हळूहळू आपण त्यांच्या सवयी, विचार स्वीकारतो. आता हा रोल मॉडेल कसा निवडायचा? तर ज्या क्षेत्रात तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे त्यांच्या आयुष्यातील व्हॅल्यूज पहा. ते मेहनती होते का? ते ऑनेस्टी, डिसिप्लिन आणि टाइम मॅनेजमेंट पाळायचे का? त्यांच्या संघर्षाच्या कथा वाचा, ऐका, कारण तुम्हाला त्यांच्या यशाच्या पलीकडे त्यांचं अपयशही कळलं पाहिजे. रोल मॉडेल ठरवल्यानंतर त्यांचा अभ्यास करा. डेली हॅबिट्स, रुटीन, कामाची पद्धत जाणून घ्या. त्यांच्या सवयी आपल्या आयुष्यात आणा. व्हिज्युअलाइज करा. रोज 5 मिनिटे डोळे बंद करून विचार करा, जर मी माझ्या रोल मॉडेलसारखं वागत असतो तर आत्ता काय केलं असतं? त्यांच्या मूल्याशी स्वतःला जुळवा. त्यांच्यासारखंच वागा. रोल मॉडेलचे डेली रुटीन कॉपी करा. बॉडी लँग्वेज बदला. त्यांच्या सवयी अंगीकरा. तुमचं माइंड शिफ्ट करा. मी होईनऐवजी मी आधीपासूनच आहे, फक्त लोकांना दिसायला थोडा वेळ लागतोय. लेखक व्हायचं आहे, मी लेखक आहे असं मनाशी ठरवा. बिझनेसमन व्हायचंय, मी बिझनेसमन आहे असं वागा. सुरुवातीला लहान गोष्टींनी सुरुवात करा. जर तुम्हाला लेखक व्हायचंय तर रोज एक पान लिहा. हेल्दी व्हायचंय तर 15 मिनिटं वॉक सुरू करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जसं आयुष्य हवंय तसं आयुष्य तुम्ही आत्तापासून जगायला सुरुवात केली नाही तर उद्या कितीही प्रयत्न केला तरी ते बदलणार नाही. तुमचं फ्युचर तुम्ही आज कसं वागता त्यावर ठरतं. आज तुम्ही आळशी वागला तर उद्या अपयश निश्चित आहे. आज तुम्ही डेडिकेटेड वागला तर उद्या यश निश्चित आहे. तर मित्रांनो, आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा, जसं बनायचं आहे तसंच आत्ता वागायला सुरुवात करा. कारण तुम्ही आधी वागलात तरच युनिव्हर्स तुम्हाला त्या लेवलवर नेईल जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्टच माझ्यासाठी मोटिवेशन आहे. धन्यवाद.